नमस्कार मैत्रिणींनो, उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळा म्हटला की खूप गरमी आणि खूप थकवा आणि सारखी तहान लागणार, काहीतरी खावंसं प्यावंसं वाटणार. तर त्याकरता जर आपण अगदी छान असं हेल्दी काहीतरी पिलं तर असं खूप छान वाटतं आपल्याला. तर त्यासाठी मी आज करणार आहे ड्रायफ्रूट्सचं मिल्कशेक. तर त्यासाठी मी आता एक ग्लास दूध तापत ठेवलेलं आहे आणि त्यात अजून मी तीन ग्लास दूध घालणार आहे, कारण की आपल्याला चार ग्लासचं मिल्कशेक बनवायचं आहे. एक तापत आहे, हा दुसरा ग्लास आणि हा तिसरा ग्लास. आता चौथ्या ग्लासासोबत आपल्याला त्यात एक प्रीमिक्स मिक्स करायचा आहे. प्रीमिक्स मिक्स करण्यापूर्वी आपण आता या दुधात एक चमचा साखर घालायची आहे. थोडा मोठा चमचा घेतलेला आहे, कारण की आपल्या प्रीमिक्समध्ये पण साखर आहे, तर त्यामुळे आता आपण हे उकळू द्यायचं आहे थोडंसं. हे जे प्रीमिक्स आहे याचा पूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. अतिशय सुंदर आणि टेस्टी आणि हेल्दी असं हे प्रीमिक्स आहे. यात सगळे ड्रायफ्रूट्स आहे, कस्टर्ड पावडर आहे, मिल्क पावडर आहे. तुम्ही चॅनलला जाऊन ते पाहू शकता. तर एका ग्लाससाठी मी दोन चमचे घेणार आहे आणि आपले चार ग्लास करायचे, त्यामुळे मी आता आठ चमचे हे प्रीमिक्स एका बाउलमध्ये काढते. तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. आता हे आठ चमचे आपण घेतलेलं आहे, तर आता आपल्याला यात काहीही घालायची गरज नाही. जे एक ग्लास दूध आपण बाजूला काढलं होतं ते यात थोडं थोडं टाकायचं आहे आणि छान असं बाजूला मिक्स करून घ्यायचं आहे. आपण एकदम दुधात टाकलं तर गाठगुठळी पडण्याची शक्यता आहे, त्यामुळे बाजूला आपण असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. चवीला खूप सुंदर लागतं हे. दूधही उकळत आलं आहे. आता यात आपण हे मिक्स करून घेतलेलं टाकून द्यायचं हे प्रीमिक्स. आणि हे टाकल्यावर पण आपल्याला सारखं चाळत राहायचं आहे. आता हे आपल्याला सारखं चाळत राहायचं आहे, म्हणजे त्यात गाठगुठळी पण पडणार नाही आणि छान चिकन असं सुंदर असं मिल्कशेक आपल्याला मिळेल. खूप सुंदर तुम्ही पाहू शकता, त्याला थोडा थोडा घट्टपणा पण आलेला आहे, कारण की आपण जे प्रीमिक्स बनवलेलं आहे ते अतिशय सुंदर झालेलं आहे, खूपच टेस्टी झालेलं आहे आणि पौष्टिक आहे ते खूप. त्यात आपण भरपूर काही पदार्थ घातलेले आहेत, वेलची आहे, केशर आहे, कस्टर्ड पावडर आहे, त्यामुळे तुम्ही आता बघू शकता त्याला खूप सुंदर कलर आलेला आहे. आणि ते प्रीमिक्स आपण तयार करून ठेवलं म्हणजे असं झटपट आपल्याला कुठलेही मस्त मिल्कशेक बनवून पिता येतात. त्याला छान आटवून घेऊयात आपण थोडंसं एक पाच ते दहा मिनटासाठी.
हे आता छान उकळून गेलं आहे आणि याला घट्टपणाही छान आलेला आहे. तर आता आपण गॅस बंद करून द्यायचा आहे. याला पूर्णपणे गार होऊ द्यायचं आहे. आपलं मिल्कचं छान मिल्कशेक छान गार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती घट्टही झालेलं आहे, मस्त मेल्टेड आईस्क्रीमसारखंच दिसत आहे. तर आता आपण यात अजून थोडासा बर्फही टाकून देऊ शकतो. मस्त थंड थंड गार प्यायला खूप छान वाटेल. आणि आता आपल्याला सब्जा वापरायचा आहे. तर मी आता थोडा सब्जा भिजत घालते. आपण एक अर्ध एक चमचा सब सब्जा भिजत घालूया. मी ग्लासांना थोडंसं स्ट्रॉबेरीचं सिरप लावणार आहे. जस्ट थोडासा फ्लेवर येईल म्हणून, खूप जास्त पण नाही, मुलांना आवडतं म्हणून ते मी करणार आहे. आपण यात टाकूया सब्जा. असं बर्फ, थंड थंड मिल्कशेक, वाव मस्तच. खूप सुंदर, खूपच छान, मस्त झालेलं आहे. दिसतं पण खूप छान आहे आणि हेल्दी आणि पौष्टिक असं आहे मिल्कशेक आहे हे. त्याला आपण डेकोरेशनसाठी थोडेसे काजू तुकडे, थोडे बदाम, थोडे पिस्ता छान टाकून द्यायचं आहे. आपल्या प्रीमिक्समध्ये ऑलरेडी हे भरपूर आहे, त्यामुळे आपण थोडे थोडेच टाकणार आहोत. आपलं आता थंडगार आणि हेल्दी पौष्टिक असं छान ड्रायफ्रूटचं मिल्कशेक तयार झालेलं आहे आणि याला आपण थंडाईसुद्धा म्हणू शकतो. खूप सुंदर असं आहे हे. हे एक ग्लास पिलं दोन तास भूकसुद्धा लागणार नाही, इतकं छान आहे. याच्याने पोटही भरणार आहे आणि मनही भरणार आहे. इतकं सुंदर हे मिल्कशेक तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसतंय, छान आहे आणि चवीलाही अप्रतिम आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे मला कमेंट करून नक्की कळवायचं. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.